कुंडलवाडी येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरगोजे आणि पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांना सतरा हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतलंय. या कार्यवाहीमुळे तालुक्यातील सर्व अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
कुंडलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालू असलेल्या गंजगाव रेती घाटातून हायवाने रेती वाहतूक करण्यासाठी फिर्यादी लोकसेवक यांच्याकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत तुकाराम नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक नारायण मारोतराव शिंदे यांनी पंचवीस हजारांची लाच मागितली. तडजोडी अंती सतरा हजारावर देण्याचे मान्य करून फिर्यादीने लाचलुचपत विभाग नांदेड यांच्याशी संपर्क केल्यावर लाचलुचपत विभागाने सापळा रचून तेवीस रोजी दुपारी थेट पोलीस स्टेशन कुंडलवाडी येथे फिर्यादीकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांनी सतरा हजारांची लाच घेताना रंगेहात पकडून त्यांच्यावर कारवाई केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून पोलीस अधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात रेती माफिया आणि अवैध धंदेवाल्यांकडून सर्रास हप्तेखोरी चालू केली होती. तर सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार घेऊन गेलेल्या व्यक्तीकडूनही आर्थिक लूट केली जात होती. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक या कारवाईमुळे समाधान व्यक्त करून रक्षकच भक्षक झाल्याची चर्चा शहरात करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत विभाग संदीप पालवे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार, पोलीस उपअधीक्षक प्रशांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीती जाधव, पोलीस अंमलदार राजेश राठोड, बालाजी मेकाले, ईश्वर जाधव आदींनी केली आहे. Madhav Edke, M C N news, Biloli.